राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. राज्य जरा डिस्टर्ब झाल्यासारखं झाले. म्हणजे एका बाजूला अजित पवारांचा बाजार उठला त्या पार्थ पवारांच्या व्यवहारामुळे, दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटलांना जीवे मारण्याचा धमक्या म्हणा किंवा जीवे मारण्याच्या हत्यांच्या हत्या करण्याचा प्लॅन केल्यामुळं धनंजय मुंडे तिकडे प्रचंड टेन्शनमध्ये आहेत. बीडमध्ये, महाराष्ट्रातलं पश्चिम महाराष्ट्र असेल आणि विदर्भ असेल, मराठवाडा असेल, इकडच्या गोष्टी फार डिस्टर्ब झालेल्या आहेत. ह्या सगळ्या प्रकारावरती अजित पवारांवरती तर आपण आता जस्ट व्हिडिओ बनवला नसेल बघितला तर जाऊन बघा. कारण ajit पवारांनी जरी हा व्यवहार रद्द केला असला तर 21 कोटी रुपये देखील बुडवलेल्या अजित पवारांना 42 कोटी रुपये भरावे लागणार आहेत. भलं असू द्या, ते जेलमध्ये जाण्यापेक्षा 42 कोटी भरायला कधीही मागे पुढे बघणार नाहीत. तो आपण नंतर बघितला, त्याच्यावरती सविस्तर चर्चा केली, व्हिडिओ आहे आपल्या चॅनलला, तुम्ही जाऊन बघा. मनोज जरांगे पाटील यांना ज्या पद्धतीच्या हत्येचा प्लॅन केला गेला, मारायचा प्लॅन केला गेला, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये एक महत्त्वाची धक्कादायक घडामोड समोर आलेली. ती गोष्ट म्हणजे काल धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेऊन मनोज जरांगे पाटलांचे सगळे दावे खोटे म्हणजे हाणून पाडले. धनंजय मुंडे यांचं म्हणणं आहे की मी त्या आरोपींना भेटलो, मुंबईमध्ये भेटलो, पण मी असं रोज भेटत असतो, रोज आरोपींना भेटता अशा प्रकारच्या माहीत नाही. काही आरोपींसोबत म्हणजे काही लोकांसोबत आपल्याला बाजूला जाऊन बोलावं लागतं असं धनंजय मुंडे म्हटले. बाजूला जाऊन कानामध्ये कुचू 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 बोलणारे हे वेगळे कामासाठी असतात, मला वाटतं तुम्हाला माहिती असेल या सगळ्या गोष्टी. असो, एक आ बैल मुझे मार हा प्रकार आपण सगळ्यांनी बघितला असेल, ऐकला असेल. हा प्रकार कुठेतरी धनंजय मुंडे साहेबांसोबत घडला असं मला वाटते. काल जोशमध्ये म्हणा किंवा एकदम ताकद म्हणजे ह्याच्यामध्ये आल्यानंतर धनंजय मुंडेंनी चॅलेंज तर केलं मनोज जरांगे पाटलांना, नार्को टेस्ट करा, ब्रेन मॅपिंग करा, अजून काय करायचं ते करा, मशीनी घाला कुठल्या कुठं. आज काय झालं, जरांगे पाटलांनी स्वतःहून बीडच्या SPंना पत्र दिलं, लवकरात लवकर ब्रेन मॅपिंग करा, नार्को टेस्ट करा आणि जिथं जिथं भोकं आहे तिथं तिथं होलं पाडून तुम्ही ती चौकशी करा, लवकरात लवकर करा आणि एकट्याची करू नका, 10-15 जणांची करा. त्यांनी अख्खी नावांची यादीच दिली SPला. ह्याचा अर्थ जरांगे पाटलांना जे चॅलेंज केलं होतं धनंजय मुंडेंनी की मी नार्को टेस्ट करायला तयार आहे, मी ब्रेन मॅपिंग करायला तयार आहे, आमच्या दोघांची ब्रेन मॅपिंग करा, खरं कोण बोलतंय खोटं कोण बोलतंय हे समोरासमोर होईल. आणि मला वाटतं आता दोघांनी पण समोर यायला पाहिजे, दोघांचं ब्रेन मॅपिंग करायला पाहिजे आणि ते लाईव्ह करायला पाहिजे. अख्ख्या महाराष्ट्राला एकदा कळून जाऊ दे नक्की खरा कोण आणि खोटं कोण आहे, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे. फक्त याच्यामध्ये मामू म्हणजे माननीय मुख्यमंत्री, शॉर्ट फॉर्म मामू, मामूनी वाचवायला नाही पाहिजे त्यांच्या जवळच्या मित्राला, कारण त्यांच्या जवळचे मित्र फारच जवळचे आहेत. म्हणजे मामू ज्या वेळेला मुख्यमंत्री नव्हते त्यावेळेला म्हणजे मोठे आमदार खासदार नव्हते, त्यावेळेला धनंजय मुंडेंच्या पत्नीला इंदोरला सोडण्यासाठी म्हणजे माहेरी सोडण्यासाठी मामू जायचे बरं का, त्या काळची गोष्ट सांगतोय. म्हणजे याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की यांची किती घनिष्ठ मैत्री आहे आणि याच्यामुळं मामू वाचवायचा प्रयत्न करतील असा डाऊट आहे, कारण याच्या अगोदर मामूनी बऱ्याच वेळा वाचवले.
नाहीतर वाल्मिक कराडची आज 4-4.5 हजार कोटींची प्रॉपर्टी संतोषांना देशमुखांच्या प्रकरणामध्ये समोर आल्यानंतर देखील अजूनपर्यंत ती जप्त झाली नाही. ह्याच्यामध्ये मामूचा सगळ्यात मोठा हात आहे आणि त्याचे आशीर्वाद आहेत. मामूमुळे हा व्यक्ती बाकी राहिला, अजून कुठली यंत्रणा व्यक्तीपर्यंत पोचली नाही. त्यामुळं मामूनी जर वाचवायचं ठरवलं तर मग मात्र यांची कुठल्याही प्रकारची ब्रेन मॅपिंग आणि काय होणार नाही. मनोज जरांगे पाटलांची देखील व्हावी माम आणि DM साहेबांची देखील व्हावी, धनंजय मुंडे साहेबांची. कारण ज्या पद्धतीनं कॉल रेकॉर्डिंग आलेले आहेत, आपल्या चॅनलला देखील कॉल रेकॉर्डिंग आहे, तुम्ही नसेल एक बघितले तर बघा, 2-3 व्हिडिओ सोडल्यानंतर लगेच व्हिडिओच्या सेक्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मिळेल तो. त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख झालेले आहेत की ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे यांनी 2 कोटी रुपयांची डील केली, 2.5 कोटी रुपयांची डील केली आणि ते अमोल खुने आणि दादा गरुडचा तर एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे ज्यामध्ये दादा गरुडने तर स्पष्ट सांगितले, कबूल केले, धनंजय मुंडेंनी आम्हाला सुपारी दिली आणि त्या gangadhar kalkute नाना पाटलांना डुकरासारखं उचलून आणू एक वेळ आल्यावरती. दादा गरुडचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. मला वाटतं बीडची ही सगळी दादागिरी, गुंडगिरी आणि गुन्हेगारी सगळी संपुष्टात आली पाहिजे. बीड हा गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा जिल्हा मानला जातो यार. त्या बीडमधून प्रचंड मोठमोठे नेते बाहेर आलेत, साधू संत बाहेर आलेत. त्या मायभूमीचा, तुमच्या कर्मभूमीचा मान सन्मान ठेवा आणि हे असले काळे धंदे सोडून द्या. तुम्हाला जर नसेल जमत तुम्ही हा देश सोडून जावा, पण कमीत कमी त्या आपल्या मातृभूमीला तरी बदनाम करायचं सोडून द्या. म्हणजे सत्ता आणि पैसा इतका तुम्हाला हवा आहे की इतका हवा आहे की तुम्ही तुमच्या मातृभूमीला देखील बदनाम करायला मागे पुढे बघत नाही. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये दोन समाजामध्ये वाद व्हायचा संबंधच येत नाही. हा विषय जरांगे पाटलांचा आणि धनंजय मुंडेंचा आहे. ह्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी सरळ सरळ धनंजय मुंडेंचं नाव घेतले. माझ्या हत्येचा प्रयत्न केला, प्लॅन केला धनंजय मुंडेंनी. मला वाटतं इतका मोठा गंभीर आरोप केल्यानंतर धनंजय मुंडे यांची चौकशी होणं फार गरजेचं आहे. अजूनपर्यंत यामध्ये कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही अशी माहिती समोर येते. जर एखाद्या व्यक्तीवरती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर गंभीर आरोप केले जात असतील तर त्या आरोपाचं तथ्य तपासून त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल करून त्याची चौकशी केली पाहिजे. आता हे होईल का नाही माहीत नाही. तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. मामू या सगळ्या गोष्टींचा तपास करतील का? चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जाता जाता फक्त तुम्हाला एक बटन दाबायचं आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.